तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो कसं आहात? मजेत ना? तर हा मजेतच. तर मित्रांनो आज रात्रीचे 12 वाजलेले आहेत. तर मी आता आलेलो आहे इथं हनुमंत देऊळ. हा बघा हनुमंत देऊळ आणि साईडला तो साईबाबांचं मंदिर आहे. उद्या उत्सव आहे. तर आज रात्रीचे 12 वाजता मी इथं आलेलो आहे. तुम्हाला दाखवते काय तयारी चालली, तर बघा चला. तयारी मामा मामा मामूस लक्ष नाही दे.
अरे काय मामू जाम झाला मामसा तिथं.
काय साई भक्त आहे, साई भक्त करा तर लागलच. तर मामूस पूर्णपणे सकाळपासून असं काम करताना काय बोलूच नका.
स्वच्छता अभियान.
तर मामा काय बोलू शकतात, उद्या उत्सव आहे,
उद्या मामाचा उद्या सर्वांनी यायचं उत्सवाला.
उचल काय बरे आहेस ना?
मी बरे, तू कसं आहे?
एकदम मस्त. तर यांची काय तयारी चालली बघा, रांगोळी स्पेशल,
साई इकडं बघ.
रांगोळी स्पेशल. तर डेकोरेशन मामा, <laughs> हे पण आमचे मामा आहेत.
हा, सध्या डोळे फिरले आहेत
<laughs> पप्पा बघा चालू आहे फिटिंग, जरा तयारी, सकाळची तयारी.
साईबाबाच्या.
ऑर्डर कुठली पण घेऊ शकता, बड्डे बिड्डेचे आहे ना मामा, सगळेचे आहे ना? कुठली कुठली ऑर्डर आहे?
बड्डे ऑर्डर आहे, लाईव्ह तुमचा प्रोग्राम का असेल तर
सगळा ऑलराऊंडर आहे, सगळा आहे, पाहिजे असलं तर सांगा.
डीजे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवलं आज रात्रीचे काय काय झालंय ते. तर चला आता उद्या दाखवते तुम्हाला. उद्या सकाळी काकड आरती आहे 5 वाजता, तर उठून येईन मस्तपैकी, आंघोळ बिंगोळ करीन ना, दाखवीन तुम्हाला उद्या काय होते. तर चला. तर मित्रांनो सकाळी 4:30 वाजले, 4ला उठलेलो आहे, मस्तपैकी आंघोळ बिंगोळ केली आणि काय आता देवळात जायचं आहे, काकड आरती आहे. तर मंदिरात जाऊन दाखवते तुम्हाला काय आहे ते. तर चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रात्री दाखवलेला मी तुम्हाला ह्या प्रकारे अशा प्रकारे सजवलेला आहे. मंडळी जमलीत. दादा कधी आलास?
हा बोल ना. आत्ताच
आत्ताच आलास का 4 वाजता यावाचा तुम्ही?
आत्ताच आलो.
साई बघत ना. हे बघा आरतीची तयारी चालली.
काही फक्त आहे.
खालची रांगोळी बघा पूर्ण झालेली आहे. रात्री 1 वाजेपर्यंत काढत होत्या, त्यानंतर अशी आज सक्सेसफुल झालेली आहे रांगोळी. तर मित्रांनो आरतीची तयारी झालेली आहे, आरतीला जावं लागेल आतमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, परिसारे विनंती माझी पंढरीनाथा. असो नसो भावालो तुझी या ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे सद्गुरु राया. अखंडित सारे ऐसे वाटते पायी, तारा जड दीवा गेले तुम्हा सोडून या भवा, समर जनी विलया. पडली अज्ञानाशी तुमची भुलवी योग माया. ओम साईराम, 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 ओम साईराम.
आलेले सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत.
आपण सर्वांनी सामील होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. ओम साईराम.
ओम साईराम. तर चला मित्रांनो, तुम्हाला संध्याकाळचे दाखवतोय 8 वाजता पालखी निघते. अजून एक आरती आहे 12 वाजता, ती तुम्हाला दाखवते. नंतर भजन पण आहे आणि महाप्रसाद पण आहे, तुम्हाला दाखवते. तर नंतर भेटा. तर चला, भाजी बिजी सगळी कापून झालेली आहे. आता जेवणाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था इथं झाली. तर रांदे बघा जामच घामवलेला आहे. किती वाजता आलो?
आलो 7 वाजता. मला तो आता आलास काय?
आणि आमचे दादा बघा रात्रीचे पण जरा कष्ट घेत होते, जामच कष्ट घेतले ना ताई. तर जरा डोलं त्यांचं आलं ना वरती, झोपा आल्या ना त्यांना, पण काय करायचं, कामं करायचे आहेत. तर मित्रांनो कीर्तन चालून झालं आहे, भजन. तर मी सध्या मामांच्या घरी आहे, तर तुम्हाला तिथे जाऊन दाखवत आहे कीर्तन. तर हे बघा व्हिडिओ आवाज आहे ना, म्हणून किती कर आहे. तर चला तुम्हाला तिथं भजन दाखवते. आवाज काय येणार नाही, जरा आवाज कमी येईल, कारण भजन कीर्तन चालू आहे ना, त्याच्यामुळे आवाज कमी येईल. तर दादा आलेला आहे आमचा, तर तुम्हाला दाखवते. तर चला.
पथ्य सांभाळावी, विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावी, पथ्य सांभाळावी तेने पथ्य सांभाळावी. हे निजरूप तुझे तो मस्तक त्याचे
तर मित्रांनो अभंग विभंग झालेला आहे, काकड आरती पण सकाळी झालेली आहे. तर आता जरा मी बाहेर चाललो आहे. आता 12 वाजता एक आरती आहे, नंतर त्याच्यानंतर रात्री डायरेक्ट नाही महाप्रसाद एक आहे, नंतर रात्री डायरेक्ट पालखी निघणार आहे. तर तुम्हाला दाखवते. तर जरा बाहेर चाललो आता, तर थांबा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला.
ढोलवाज तयार तिलान साईनाथाचे मंदिराला, ढोलवाज तयार तिलान साईनाथाचे मंदिराला, ढोलवाज तयार तिलान पुनाडे गावाचे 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 मंदिराला. शिर्डी नगरीचा राजा अवतरला पुनाडे गावाला, श्रद्धा सबुरीचा मंत्र हो दिला बाबांनी साई भक्तांना.
तर मित्रांनो आताच घरी आलोय, आरती बिरती झालेली आहे. हा आरतीचा शूट दुसऱ्या मित्राला सांगितलेला काढायला. तर चला महाप्रसाद चालू असेल. मी आता डायरेक्ट घरी आलोय बाहेरशी, इथं हातपाय धुवून मस्तपैकी फ्रेश झालोय. आता महाप्रसाद चालू झालेला असेल तर तुम्हाला जाऊन तिथे दाखवते. तर चला. तर मंडळी महाप्रसाद सुरू झालेला आहे. दरवर्षी असाच असतंय. मंडळी बघा, ही मंडळी इथं जेवायला बसली आणि यांना भूक लागली पण यांना कोण मारी नाही. हे बघा, हे बघा. <laughs> तर मित्रांनो हे बघा रांदे भेटलेले आहेत
आणि रांदे आणि पाण्याची सोय आम्ही पूर्ण करतोय.
हा
हे ओम साई भक्त जे आले जेवायला त्यांना पूर्ण हा अण्णा गोव्याला जाऊन आलेला आहे.
हा हा अण्णा, आमचे अण्णा आता आलेले आहे.
आता भरपूर रील्स फेमस झालेले आहेत आणि तो आता पॉप्युलर झालेला आहे.
हा मना पण भेटलेत ना बघायला.
बघशील तर अकाउंट त्याच्या सिद्धांत पाटील, सिद्धांत पाटील.
ऋषभ काय वा कधी आला? पडली जेवलो वा संस्कार बाबा कधी जेवला सांग. लाडू दाखवते, लाडू दाखव. हा दे रे फेकलं लाडू. तर मित्रांनो हे बघा आमचे मामा जरा दमलेले आहे, जाम दमलं. ए आबा आमचे रांदे
दाल भात लोणचा.
भाजीवारे आणि संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि हा सरपंच आणि उपसरपंच मामा. आणि तिकडची म्हणा त्याचा आवाज देतात ते बघा त्या साईडला दाखवते तुम्हाला कोहिनूर हिरे. काय बोलतं, काय बोलतं? डोला खवललाय जरासा. आणि श्री हा यो शॉर्ट होता. हा असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर कायमचं. हा आहे, हा बोल. लाडू. तर मित्रांनो आता मी घरा होतो, मस्तपैकी झोपून बिपून आंघोळ बिंघोळ करून आता मस्तपैकी फ्रेश झालोय. आता पालखी निघणार आहे, तर मी जाणार आहे. तर हे बघा अजून घरातली माणसं निघली नाही, थोडी म्हणजे अजून जेवतोय. हे बघा तयारी पण नाही केली, काय नाही केली. तर आता मी जातोय देवला, मला फोन केला की पालखी निघणार आहे 10-15 मिनिटात. तर चला जाऊन तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ बघा पालखी कशी, आणि पालखीन तर आम्ही तर राडा उडवणार आहे. तर चला.
तर मित्रांनो हे बघा, मम्मीची आई आणि मम्मीचा पप्पा घरा आलेलो आहे. पालखी अर्धो गेले तर बाबू सांगते स्टँड घेतला आता, बोलतो या काय बोलतं, बाबूला माहित नाही तर दाखवते त्या काय स्पेशली बाबू चाललो होते तो आता समजला. हा. तर पालखी आलेली आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. जाम मजा केली तर जास्त दमलोय, मावशीच पण जरा दमली बघा, झोपले. या तर काय नाही अबुशा लपडा झाला माहित नाही, मला माहित होतं यांना काय जमत नाही. ही फक्त नावाला आहे, नावाला आणली ती बंदूक. ही बघा कायच नाही, वाट लावली, अख्खी खोलली, कायच नाही जम, यांना माहित आहे म्हणा. झालेली आहे, झालेली आहे. काय तरी लपडा हल्ला. तब्बल 2 तासानंतर ती चालू झालेली आहे. इकडे इकडे इकडं ही पण या साईडला तरी काय ना झालं. हो हो हो.
22 शॉटचा फटाके आहे हे आकाशात उठतील आणि 22 फटाके असतील. तुम्ही आता बघा फक्त.
येले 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 ये होतो कुठं बा, होतो कुठं?
नाही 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 नाही, एकच राहिलाय.
लावायची नाही डायरेक्ट आता रातचे संध्याकाळचे डायरेक्ट संध्याकाळचे
ठेव तू त्याच्याकडे ते. सांग आई गावात तुझ्याशी नाही व्हायचा.
तर मित्रांनो
ट्रक मध्ये बसली लोक, टेम्पून बसली लोक.
काय काय सांगता,
अशा प्रकारे आमचा पालखी सोहळा संपन्न झालेला आहे.
आता बोलो आम्ही आमच्या गावावर चाललो बोलू मुंबईला.
संपत झालंय, पब्लिक दमलेली आहे जाम अशी असं.
जाम खूप नाचलेली आहे पब्लिक.
थम्सअप एवढा पिला काय बोलूच नका, तरी अजून थम्सअप पाहिजे यांना. पेरू खाऊ शक्ती पडाव. व्हिडिओ डायरेक्ट वाटत लावले व्हिडिओ अख्खे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ इथं थांबवतोय. तर कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि
See you later. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
या लोकांना काय सांगून फायदाच नाही.
हा.
तर चला पुढची व्हिडिओ लवकर येईल.